पाश्चिमात्य देशांचं अनुकरण करणे हे आपण मॉडर्न असल्याचं समजतो. खरं तर ती त्यांची परिस्थितीशी जुळवून घेण्याची अगतिकता किंवा लाचारी आहे. कसं ते सांगतो. तिथे वर्षाचे आठ महिने प्रचंड थंडी असते, त्यामुळे ते कोट पॅन्ट घालतात किंवा टायसुद्धा लावतात. आपल्या इथले मूर्ख चाळीस डिग्री तापमानामध्ये कोट पॅन्ट घालून लग्नात नाचत असतात. तिथे चारच महिने पिकं घेऊ शकतात म्हणून त्यांना ते अन्न साठवून ठेवावं लागतं आणि मग त्याचा ते पिझ्झा, बर्गर, नूडल्स बनवून खातात. आपल्या इथे बारा महिने वेगवेगळी पिकं उपलब्ध असताना देखील आपण ते अनेक महिने जतन केलेलं सडलेलं अन्न खाण्यात धन्यता मानतो. जास्त पीक उत्पन्न होत नाही म्हणून त्यांना मांस खावं लागतं आणि आपल्याला इथे ऐंशी प्रकारचे पिकं घेता येत असताना देखील आपण मांस खातो. फ्रीजचा वापर हा त्यांच्यासाठी अपरिहार्य आहे, पण आपल्या जवळ रोज ताजी भाजी मिळत असताना देखील ती आणून फ्रीजमध्ये सडवण्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो. तसेच ताक, दही, मठ्ठा असताना देखील कोल्ड्रिंक पिणे हे मूर्खपणाचेच, नाही का? बघा पटतंय का?